नमस्कार, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दोनशे पाच चिंचवड विधानसभा मतदारसंघ अजित पाटील बोलत आहे. एकतीस जानेवारीपासून नामनिर्देशनपत्र स्वीकारायला सुरुवात झालेली आहे. आज सात फेब्रुवारी अखेर एकशे अठ्ठावीस व्यक्तींनी दोनशे एकतीस नामनिर्देशनपत्र नेलेली होती. त्यापैकी चाळीस उमेदवारांनी त्रेपन्न नामनिर्देशनपत्र दाखल केलेली आहेत. आज शेवटच्या दिवशी विक्रमी अशी सव्वीस उमेदवारांनी एकतीस नामनिर्देशनपत्र दाखल केलेली आहेत. या सर्व प्राप्त नामनिर्देशन पत्रांवर उद्या छाननी प्रक्रिया होईल. छाननी प्रक्रियेवेळी जे अर्ज त्रुटीपूर्ण असतील, काही आवश्यक कागदपत्र जोडलेली नसतील किंवा जे शपथपत्र आहेत त्यातील सर्व माहिती भरलेली नसेल, असे अर्ज बाद करण्यात येतील. पासबुक असेल किंवा फोटो रा द्यायचे राहिलेले असतील, असे काही किरकोळ त्रुटी असलेले ते त्रुटीपूर्तता करून घेऊन ते अर्ज प्रोसेस केले जातील. उद्या छाननी अखेर वैध ठरलेले जे अर्ज आहेत ते वैध ठरलेल्या अर्जांची संख्या निश्चित होईल, त्यानुसार ती जाहीर केली जाईल. दहा तारखेला नामनिर्देशनपत्र माघारी घेण्याची मुदत आहे. दहा तारखेअखेर जे काही नामनिर्देशनपत्र माघारी घेतल्यानंतर शिल्लक राहिलेले जे उमेदवार असतील ते म्हणजे लढणारे उमेदवार, त्या कॉन्टेस्टिंग कॅन्डिडेटची यादी दहा तारखेअखेर आपल्याला जाहीर करण्यात येईल. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारीला मतदान प्रक्रिया पार पाडली जाईल आणि दोन मार्च रोजी त्या बाबत जी मतमोजणी आहे ती मतमोजणी पार पाडली जाईल आणि त्याच दिवशी निकाल जाहीर करण्यात येईल. धन्यवाद.